कंपाऊंड तुम्ही संजय गांधी फॉरेस्टला कराल, परंतु आमच्या ग्रामीण भागात तुम्ही कुठं कंपाऊंड करणार आहात? बिबट्यांची नसबंदी हा एकमेव पर्याय यासाठी आहे.
Satyajeet Tambe आणि अख्खा Maharashtra त्या ठिकाणी व्यापला.
सभापती महोदय, मला हेच सांगायचं, बिबट्यांवर चर्चा सारखी होतीच आहे. मंत्री महोदय पण मान्य करतील की मी अनेक वेळा मंत्री महोदयांना भेटलोय, बैठका आपण घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये मंत्री महोदय कितीही कॉम्पेन्सेशन दिलं तरी फार ते अपूर्णच पडणार आहे. कंपाऊंड तुम्ही संजय गांधी फॉरेस्टला कराल, परंतु आमच्या ग्रामीण भागात तुम्ही कुठं कंपाऊंड करणार आहात? आणि त्याच्यामुळे हे शक्य नाही. बिबट्यांची नसबंदी हा एकमेव पर्याय यासाठी आहे. त्याचा प्रस्ताव शासनाने केंद्राला पाठवलेला आहे. त्याबाबत शासन काही पुढे पाठपुरावा करणार आहात का आणि या संदर्भात एक बैठक आपण आपल्या दालनात लावणार आहात का?
सभापती महोदय, बोलता फक्त नॅशनल पार्कच्या बिबट्यांचा प्रश्न होता. ओके, सन्मान्य सदस्य Satyajeet Tambe आणि अख्खा Maharashtra त्या ठिकाणी व्यापला. परंतु Satyajeet Tambe यांनी माझ्याकडे तशा प्रकारची चर्चा केली, पत्र दिलं आणि ते पत्र आम्ही केंद्र वन विभागाला पाठवलेलं आहे. त्यांच्याकडून परवानगी मिळाल्यानंतर नसबंदीचा जो त्यांचा जो प्रस्ताव आहे तिथून परवानगी मिळाल्याच्या अटीसह त्या ठिकाणी निश्चितपणे शासन विचार करेल.
हेमंत पाटील.